Sanej Ayurvedic food supplement and medicine.
अपघातग्रस्तांना नेणाऱ्या रुग्णवाहिकेच्या अपघातात तिघे ठार. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक इथं 20 रोजी रात्री झालेल्या बुलेट मोटरसायकल ॲम्ब्युलन्स आणि चारचाकी वाहनाच्या दोन वेगवेगळ्या अपघातात विकास दादा वाकळे, गणेश छबू वाकळे आणि लक्ष्मण नारायण भेसर हे तीन तरुण ठार झाले, तर रुग्णवाहिका चालक अक्षय गायकवाड राहणार श्रीगोंदा, दादा रामा भेसर हे दोघे गंभीर जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी की काल दिनांक 20 रोजी रात्री 10:30च्या सुमारास विकासदादा वाकळे वयवर्ष 22, गणेश छबू वाकळे वयवर्ष 28, लक्ष्मण नारायण भेसर वयवर्ष 42 हे तीन जण गावातून मोटरसायकल बुलेट क्रमांक MH 03 BU 5665 16वरून पेट्रोल पंपाकडे जात असताना तेथील नदीत त्यांची गाडी घसरून पडली. जखमींना श्रीगोंदा इथं नेण्यासाठी दोन रुग्णवाहिका बोलवण्यात आल्या. एका रुग्णवाहिकेतून जखमी विकास वाकळे आणि गणेश वाकळे यांना श्रीगोंदा येथील मेडिकेअर हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्या दोघांची प्राणज्योत मालवली. तर दुसऱ्या रुग्णवाहिकेतून MH 09 BC 1784 जखमी लक्ष्मण नारायण भेसर यांना श्रीगोंदा इथं उपचारासाठी घेऊन जात असताना पारगाव शिवारात समोरून आलेल्या फोर्ड फिगो MH 39 J 9252ने रुग्णवाहिकेत जोराची धडक दिली. ही धडक एवढी जोराची होती की रुग्णवाहिकेची रस्त्याची दिशा बदलली. या अपघातात लक्ष्मण भेसर हे ठार झाले, तर त्यांचा पुतण्या दादा रामा भेसर व रुग्णवाहिका चालक अक्षय गायकवाड राहणार गंभीर दोघे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.